नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 4203 क्विंटलची. किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7540 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7405 रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे लाल, आवक आलेली 21 क्विंटलची. किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7205 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 743 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती सावनेर जात आहे लाल, आवक आलेली 1345 क्विंटलची. किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती परतूर जात आहे लाल, आवक आलेली 8 क्विंटलची. किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7120 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.